देशभरात लोकसभेसाठीचं तिसऱ्या टप्प्यातलं मतदान आज पूर्ण झालेलं आहे. तर Maharashtra मध्ये अकरा लोकसभा मतदारसंघांमध्ये आज मतदान पूर्ण झालं असून Maharashtra त मतदानावेळी हिंसाचाराच्या घटना घडलेल्या आहेत. काही ठिकाणी मतदान यंत्र जाळलं तर कुठे मारामारी झालेली आहे दोन गटांमध्ये. Maharashtra त अकरा लोकसभा मतदारसंघांमध्ये आज मतदान पूर्ण झालेलं आहे. सांगोल्यामध्ये मतदान यंत्र विरोधकांनी मतदान यंत्र जाळण्याचा प्रयत्न केला तर काही ठिकाणी दोन गटांमध्ये, दोन विरोधी गटांमध्ये हाणामारीच्या घटनाही घडलेल्या आहेत. सांगोल्यातली ही दृश्य आहे. सांगोल्यामध्ये मतदान यंत्र विरोधकांनी मतदान यंत्र जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर दोन ते तीन ठिकाणी दोन गटांमध्ये हाणामारीचे प्रकारही समोर आलेले आहेत.
मी धैर्यशील भैयाचा पोलिंग एजंट म्हणून मोहोळमध्ये काम करत होतो. त्रेपन्न नंबर बूथला, सॉरी बावन्न नंबर बूथला त्यांनी दंडीशाहीने बोगस मतदान करण्याचा प्रयत्न करत असताना मी विरोध केला. त्या विरोधाच्या रोषापोटी त्यांनी मला पाच पंचवीस जणांनी येऊन मला जबर मार काठीने मारहाण केली. हे सगळे सगळे गुंड शहाजीबापू पाटील यांचे आहेत.
जे व्यक्ती पैसे वाटप करत असताना पकडलेले आहेत, विरोधी विचाराची लोक, त्यांना सोडा म्हणून तगादा लावलेला आहे. जर संबंधित अधिकाऱ्यांनी आणि पोलीस यंत्रणेने जर लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली या ठिकाणी त्यांना सोडून दिलं तर हा सांगोला तालुका उद्यापासून बंद राहील, एवढाच इशारा देतो.